श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर 2025मध्ये 25 जुलै 2025 रोजी श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. त्यामध्ये पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी आलेला आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवावरती शिवपिंडीवरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व हे अत्यंत वेगळे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवपूजन करत असताना शिवपिंडीवरती शिवलिंगावरती शिवामूठ कोणी अर्पण करावी, कशा पद्धतीने शिवामूठ अर्पण करावी, किती वेळा अर्पण करावी, शिवाला प्रिय असणारे धान्य कुठले आहे, तर हे सर्व अर्पण केल्याचे आपल्याला काय फळ मिळते किंवा शिवामूठ अर्पण करत असताना कोणता मंत्र म्हणावा, तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पाहिला तर शिवामुठीबद्दलची कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी आलेला आहे. त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी आहे. तर यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आपल्याला शिवपूजनासाठी मिळणार आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व हे वेगळे आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस किंवा जव आणि पाचवा श्रावणी सोमवार आल्यास शिवामूठ म्हणून सातू वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर श्रावण महिना महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रावणी सोमवारी आपण शिवाची अगदी मनोभावे पूजा करत असतो. शिवाला जल आणि रुद्राभिषेक या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावरती शिवामूठ अर्पण केली जाते, म्हणजे शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण केली जाते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाचे पूजन करून शिवाला शिवामूठ अर्पण करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावण सोमवारी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शिवलिंगावरतीही शिवामूठ अर्पण करावी. मात्र काही कारणाने जर आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल किंवा तुम्हाला जाता येत नसेल तर तुम्ही घरीसुद्धा आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्यावरती सुद्धा तुम्ही ही शिवामूठ अर्पण करू शकता. आणि जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर आपण मातीद्वारे पार्थिव शिवलिंग तयार करून त्यावरती सुद्धा तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता. तर शिवामूठ अर्पण करण्यापूर्वी मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरात जाऊन शिवाची षडोपचारपणे पूजन करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि मग शिवाची पूजा करावी. गंध, पुष्प, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा आणि पूजा झाल्यावर मग शिवपिंडीवरती शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करावी. आणि जरी घरी तुम्ही शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करणार असाल तर मग शिवलिंगाची पूजा आधी करून घ्यावी. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजल आणि दुधाचा, तसेच जर तुम्ही पंचामृताने अभिषेक करणार असाल तर पंचामृताचा अभिषेक करून शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला भस्म, चंदन, पांढरी फुले, बेलपत्र तसेच धोत्र्याचे फळ, फूल वाहून शिवलिंगाची पूजा करावी आणि त्यानंतर मग शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करावी. तर शिवामुठीचे व्रत हे विवाहानंतर स्त्रिया पहिली 5 वर्ष करतात. श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केले जाते. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवामुठीचे व्रत केले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केलं जातं. तसं तर तुम्ही प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करू शकता. तर शिवामूठ स्त्री किंवा पुरुष, अविवाहित मुले मुली कोणीही वाहू शकतं किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत तर त्यासुद्धा शिवामूठ वाहू शकतात. तर पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी तांदूळ घ्यावेत. एकावेळी पूर्ण मूठ भरून धान्य घ्यावं. शक्य असेल तर त्यावर पाणी घ्यावं, ते धान्य ओलं करून घ्यावं आणि मग ओम नमः शिवाय म्हणत देवाला ते धान्य अर्पण करावं. धान्य हे मूठ उभी करून व्हावं आणि धान्य अर्पण करत असताना मुठीवर हळूवार पाणी सोडावं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. धान्य ओले करून अर्पण करत असताना एक शिवामुठीचा मंत्र म्हणायचा आहे, तो असा आहे: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा. मी परत एकदा सांगते, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असे 3 वेळा म्हणावे. अशा पद्धतीने क्रमाने 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. आता बरेच जण म्हणतील शिवामूठ एक वेळा अर्पण केली तर चालते का? एक वेळा अर्पण केली तरी काही हरकत नाही, परंतु शिवाला 3 ही संख्या अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे क्रमाने 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ म्हणून शिवामूठ व्हावी. शक्यतो शिवामूठ वाहताना पांढरे तीळ वापरावे. तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथा सोमवारी जव किंवा जवस आणि पाचवा श्रावणी सोमवार आला तर सातू, अशा पद्धतीने 5 शिवामुठी 5 श्रावण सोमवारी व्हायचे असतात. जर स्त्रियांना एखाद्या श्रावणी सोमवारी अडचण आली तर त्या दिवशी शिवामूठ तुम्ही वाहू नये, मात्र उपवास करावा. तर शिवामूठ आपण वेगवेगळ्या संकल्पनासाठी सुद्धा शिवाची पूजा करून तुम्ही शिवामूठ वाहू शकता. म्हणजेच कुमारी कन्या आहेत त्या विवाहाचा संकल्प घेऊन शिवामूठ शिवपिंडीवरती किंवा शिवलिंगावरती अर्पण करू शकतात. तसेच सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्याचा संकल्प घेऊन जे धान्य आहे तर ते अर्पण तुम्ही शिवपिंडीवरती किंवा शिवलिंगावरती अर्पण करू शकता. अनेक जण संतती प्राप्तीसाठी शिवाला शिवामूठ अर्पण करू शकता. ऐश्वर्याच्या प्राप्तीसाठी सुद्धा शिवामूठ अर्पण करू शकता. जो काही संकल्प तुमच्या मनामध्ये घ्यायचा आहे तर तो घेऊन तुम्ही शिवामुठीचे व्रत करू शकता. श्रावणी सोमवारी उपवास जरूर करावा. तसेही प्रत्येक व्यक्तीने किमान श्रावण सोमवारचे 4 सोमवार किंवा 5 सोमवार असेल तेवढे उपवास जरूर करावे.
शिवाचे पूजन जरूर करावे. पूजन करत असताना जे काही आपले संकल्प आहेत ते शीघ्रगतीने पूर्ण व्हावेत यासाठी आपली श्रद्धा आणि भक्ती शिवावरती अत्यंत दृढ भावनेने ठेवावी, कारण शिवाचा अर्थच कल्याणकारी आहे. शिव हा सर्वांचा कल्याण करणारा आहे. देव, दानव, दैत्य या सर्वांना आणि मानवांना सुद्धा शिवाने अनेकदा वरदान दिलेले आहे, त्यामुळे त्यांना भोलेनाथ म्हटले जाते. भोलेनाथांचा पवित्र असा सोमवार आणि विशेषतः श्रावणातला सोमवार आणि यावेळी केलेलं हे शिवामुठीचं व्रत अत्यंत सफल आणि शीघ्रगतीने इच्छित फळ प्रदान करणार असतं. शिवामुठीची कथा पण आहे. ही कथा आपण देवालयात बसून वाचन करू शकता किंवा तेथे गर्दीमुळे श्रावण सोमवार असल्यामुळे वेळ किंवा जागा उपलब्ध नसेल तर तुम्ही घरी येऊन शांतपणे ती तुम्ही ऐकू शकता. यूट्यूबवरती सुद्धा बऱ्याच कथा अवेलेबल आहेत, तर ती सुद्धा तुम्ही ऐकू शकता किंवा मग तुमच्याकडे पुस्तक वगैरे असेल तर ती तुम्ही कथाही वाचू शकता. श्रावण महिन्यात जसं महादेवांना अभिषेक करण्याला महत्त्व आहे तितकंच महत्त्व हे शिवामूठ वाहण्याला आहे. जर तुम्ही घरी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण केली असेल तर असाही प्रश्न बरेचदा पडतो की तर ते धान्य तुम्ही काय करावं, तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी ते धान्य गाईला खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. श्रावण सोमवारी कुणाला कसलीही अडचण असेल, पूजा करू शकत नसाल तर शिवामूठ न वाहता उपवास मात्र जरूर करावा. अडचण काळात शिवामूठ अर्पण करू नये. तर अशा प्रकारे आपण या शिवामूठ व्रताचं पूजन जरूर करावं किंवा प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ जरूर व्हावी. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवामुठीबद्दलची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. ओम नमः शिवाय.